असं मंगळसूत्र विथ इयरिंग्स 250 रुपीजमध्ये मिळेल. कलशची डिझाईन असलेला हा जो सेट आहे तुम्हाला 250 रुपीजला मिळेल. 50 रुपयात तुम्हाला नथ मिळणार आहे, जी वाणामध्ये तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. हे मिळेल तुम्हाला 200 रुपयात. हा सेट तुम्हाला मिळणार आहे 450 रुपयात. बुगडी तुम्हाला मिळणार आहे 60 रुपयाला. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या. पैसा वसूल खरेदीच्या नवीन एपिसोडमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, सोबत नंतर लगेच संक्रांतीच्या वाणासाठी म्हणून तुम्ही ऑप्शन शोधत असाल आणि चांगले दागिने तुम्हाला हवेत तर 50 रुपये स्टार्टिंग रेंजपासून यांच्याकडे दागिन्यांची व्हरायटी सुरू होतीये. मी बोलतेय दादर वेस्टमध्ये स्टेशनपासून 3 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या योगेश दादांच्या स्टॉलबद्दल. स्टॉलला यायचं असेल तर स्टेशनच्या बाहेर वेस्टला बाहेर यायचं. आयडल बुक डेपोची ही गल्ली आहे. या गल्लीत आल्यानंतर वनमाळी हॉल दिसेल. या हॉलचा जो मेन गेट आहे त्या गेटच्या अगदी शेजारी दादा स्टॉल लावतात. हा सेट तुम्हाला मिळणार आहे 450 रुपयात. कॉपरची अशी नथ तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयात. हे मिळेल तुम्हाला 200 रुपयात. टेम्पल ज्वेलरीमध्ये असं चोकर आणि कानातला सेट तुम्हाला मिळणार आहे 250 रुपीजला. बटरफ्लाय नेकलेस तुम्हाला मिळणार आहे 200 रुपयात. छोटा नेकलेस, मोठा नेकलेस, कानातले हा अखंड सेट तुम्हाला मिळणार आहे 850 रुपयात. सेट मिळणार आहे हा टेम्पल ज्वेलरी आपण म्हणू शकतो साधारण 850 रुपयात. 850 रुपयात मिळणार आहे. हा तुम्हाला 450ला मिळणार आहे आणि चंद्रकोरची डिझाईनची ट्रेंडिंग आहे, हा सुद्धा सेट तुम्हाला 450 रुपयातच मिळेल.
कानवेल मिळेल 100 रुपयात.
100 रुपयात असे सुंदर कानातले तुम्हाला मिळणार आहे. ह्या ब्रोचला खोपा म्हणूनही वापरू शकता किंवा कमरचा छल्ला म्हणूनही वापरू शकता. सध्या हे खूप ट्रेंड करत आहे. इयर कफ्स मिळणार आहे तुम्हाला 200 रुपयात. ते कानातले 200 रुपयात मिळणार आहे. 200 रुपयात असे कानातले मिळतील. असे रेडीमेड गजरे पण अवेलेबल आहेत आणि खास गोष्ट म्हणजे हे सुगंधित गजरे आहेत, आर्टिफिशियल असले तरी. हे तुम्हाला मिळणार आहे 30 रुपयात. हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला असे ब्रोचेस हवे असतील खोपा स्टाईलमध्ये तर 6 पीसेस मिळणार आहे तुम्हाला 100 रुपयात.
दागिन्यांमधली अजून व्हरायटी पाहायची असेल तर Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ आवर्जून चेक करा. Thank you for watching.